हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी सकाळी आम्ही तयार झालोय आणि माझ्या चेहऱ्यावरचं बऱ्यापैकी टॅनिंग मला असं वाटतंय की कमी झालंय. त्या सोपनी झालं का कशाने झालं माहीत नाही, हातावरचं एवढं नाही अजून कमी झालं, पण चेहऱ्यावरचं बऱ्यापैकी कमी झालंय. बरेच जण रिव्ह्यू मागतायत की घ्यायचा आहे आम्हाला, तर मला एवढं काय असं वाटत नाही. हातावरती बघा, चेहऱ्यावरचं आपोआप थोडं थोडं कमी होतंच, थोडंसं फेस मास्क वगैरे आपण लावतो त्याच्यामुळे, पण हातावरचं अजून तरी मला असं गेलं नाही. मग सोप जर चांगला असेल तर जायला पाहिजे होता. आता पंधरा दिवस झाले असतील मी तो सोप वापरतोय, अकरा बारा तरी झाले असतील. तर अजून मी थोडे दिवस वापरेन आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की जातोय का नाही. तर आता आम्हाला जायचं आहे डीमार्टला, कारण किराणा भरायचा होता त्यासाठीच निघालोय. म्हटलं आम्ही सगळा एकदम तिकडनंच आणतो, प्रत्येक दीड महिन्याला आम्हाला लागत असेल, दीड महिन्यातून किंवा महिन्यातून जातो. आणि रुद्राला पण आज स्कूलमध्ये पाठवला आहे, कारण तो असला की काय करतो ना, त्याला काहीतरी आमच्या मागं नुसतं लुडबुड करायचं असू नाही तर काहीतरी कालवा, पण तो असला की तेवढं म्हणजे छानही वाटतं. पण मग तो काय करतो की नाही त्याला हे म्हणजे ते पाहिजे ते पाहिजे, किंडर जॉय तर तो घेणारच घेणार, त्याच्यामुळे त्याला मी ने नेणारच नाही आहे. पण तरी त्याने सांगितलं की माझ्यासाठी एक तरी टॉय घेऊन यायचं. तर आता बघू त्याच्यासाठी काय घेतोय काय नाही. तर आता निघायचंच आहे, आवरलेलं आहे. तर आता मी निघतो डीमार्टला जायसाठी. वाघ बकरीच आहे पुन्हा परत, तो पण छान लागत होता गोल्डवाला, हा वाला गोल्ड. वेगवेगळे ट्राय करायचे ना, काय प्रत्येक वेळी तेच तेच वाघ बकरी. घ्या, कोणतं घ्यायचं बिस्किट घ्या लवकर. हा अवघड आहे, एक पण गोष्ट नाही बघायची, सगळं मीच बघून घ्यायचं आहे. कोणतं घेऊ? हायड अँड सीक घेऊ? कोणतं घ्यायचं? काय ॲसिडिटी होत नाही. हे क्रीमवाला कधी आला हायड अँड सीक? हाय किती हायड अँड सीकचा? कितीला आहे?
दोनशे नऊ. आणि तो त्या दिवशी आणलेला एक किलोचा कितीचा होता तो? एक लिटरचा तो कितीचा होता त्या दिवशी आणलेला ज्यावेळेस आपण आलो तेव्हा? ह्याच्यातून ओतता येतं. ती पॉकेट आणलं ना, हे असं वालं पॉकेट आणलेलं ना त्या दिवशी, हे असं पण पॉच चालेल ना ह्याच्यापेक्षा, हे ह्याच्यातून पण ओतता येतं. तर आता आम्ही वरती निघालोय आणि ह्या वेळेसचं बिल तूप, हा तूप आहे ना. आणि ह्या वेळेसचं बिल आमच्या साहेबांचं आताच चाललंय की ह्या वेळेसचं बिल खूप वाढेल. तर मी आले इथं आणि लेगिन्स बघत होते, मला लेगिन्स घ्यायच्या होत्या, पण वेअर नाही करता येत आणि त्याच्यामुळे मग एस साईज आहे, पण मग मला लूज बसते. एस जरी असली ना तरी कधी कधी काय होतं, एसमध्ये पण थोडीफार मोठी छोटी असते. रेंज ठीक आहे, तेवढं महाग तर चालतंय, पण बसेल का नाही याचं टेन्शन आहे त्याच्यामुळे, कारण तिकडे जाऊन चेंजिंग रूममध्ये मला कंटाळा येतो ले लेगिन्स घालायचा. मग मग घेऊ का नको विचार करते आता. साहेबांचं तिकडे चाललंय, त्यांचं त्यांचं बघायचं, त्यांना ते क्रिकेट खेळायला टी शर्ट वगैरे पाहिजेत, ते आले ना त्यांना विचारते की नेमकं घ्यायचं आहे की नाही. कारण ऑनलाईन घेतलं कसं आपण घरी वेअर करून बघू शकतो की आपल्याला कम्फर्टेबल आहे का नाही, त्याच्यानंतर ना आवडलं तर कॅन्सलही करू शकतो. आणि बघा आता, आणि दुपट्टे तर इतके छान ना, म्हणजे मला प्रत्येक वेळेस इथले दुपट्टे खूप जास्त आवडतात. हे बघा खूपच मस्त, आणि प्राईससुद्धा एकदम शंभर रुपयांपासून स्टार्ट आहे. खूप छान दुपट्टे भेटतात तिथे, पण आता मला याची गरज नाही, कारण ड्रेस असेल तर ड्रेसवर मॅचिंग असे घ्यायचे, असं वाट बरोबर वाटतंय ते. तर बघा आत्ताच आलो आम्ही बाजार घेऊन आणि मी ठरवलं होतं ह्यावेळेस ते हेल्दीवाले जे विंटरचे लाडू असतात ना, कारण आता मी प्रत्येक हिवाळ्यामध्ये ठरवते तो वेगळा ब्लॉग मी टाकणार आहे. म्हणजे माझ्या जाड होणं मी प्रत्येक वर्षी ट्राय करते की तीन महिन्यामध्ये ना तब्येत वाढण्याची शक्यता खूप असते, त्याच्यामुळे मग मी ते सीड्स घेत होते, पंपकिन सीड, नंतर ते सनफ्लावर सीड वगैरे, इतके महाग होते ना ते डीमार्टमध्ये, आणि ऑनलाईन तोच रेट किती स्वस्त आहे, किती स्वस्त तेच सीड तेवढीच क्वांटिटी किती स्वस्त भेटते. त्याच्यामुळे मग मी म्हटलं राहू दे ते सीड्स फक्त आपण ऑनलाईन मागूया, कारण खूप मला हे होत होतं. तर काय काय आणलं आहे बघूया, कारण थोडीशी shopping केली एक्स्ट्राचं आणि ह्यावेळेसचं बिल थोडंसं जास्तच झालं आहे, काही एवढं घेतलं नव्हतं तरी पण. तर सगळ्यात पहिलं ना रुद्रासाठी हा वाला ना काय म्हणतात ते डंपर, मा वाळू वगैरे भरायला, कारण त्याला ना असं वाळू वगैरे भरून असं हे करायला त्याला खूप आवडतं. दुसऱ्यांचं सारखं मागत असतो आणि त्याच्याकडे असं वाला नव्हतं, तर त्याला काहीतरी घ्यायचंच होतं, तर म्हटलं असं. आणि डीमार्टचे ना कोणतंही टॉय घ्या तुम्ही, इतकी म्हणजे क्वालिटी असते ना डीमार्टच्या वस्तूला, खूप क्वालिटी असते. भरपूर दिवस ते टिकतात, खूप दिवस टिकतात. त्याच्यानंतर हे आमच्या साहेबांचे shopping आहे. त्यानंतर जास्त असं काय आणलं नाही, जास्त बाय वन गेट वन फ्रीमध्ये पण काही नव्हतं जास्त, अगदी थोडंसं क्वांटिटी होते काही प्रोडक्ट. तर हे फक्त मोगऱ्याचं होतं, हां हेच फक्त होता बाय वन गेट वनमध्ये तोच आहे. त्यानंतर टोमॅटो केचप म्हणला म्हणलं होतं घरी करायचा, पण काय होत नाही, करणंही होत नाही, टोमॅटोही स्वस्त होत नाही. त्यानंतर गुड नाईट, कारण आता ना थंडी चालू आहे त्याच्यामुळे फॅन लावता येत नाही आणि मच्छर खूप असतात त्याच्यामुळे. आणि मग आम्ही सनफ्लावर तेल वापरतो बघा हे पॉकेटमधलं. बरेच जण मला म्हणतात की डायरेक्ट can घ्यायचं, पण आम्हाला सवय लागली असं पॉकेटमधल्याचीच, त्याच्यामुळे मी पॉकेटमधलंच ह्यावेळेस आणलेलं आहे. त्यानंतर हे रिअल बाईट, हे गेलो की आम्ही घेतोच घेतो का, खूप मस्त लागते टेस्ट त्याची. एकदा खायला लागलं ना किती वेळ खाईल ना काही सांगता येत नाही, खूप वेळ खा. तर ना मी ते पाऊंडचं मॉइश्चरायझर वापरते, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, ब्ल्यू डब्बे असते माझ्या ड्रेससारखे. माझ्याकडे आता ते इतक्या डब्या आहेत ना, भरपूर आहेत मोकळ्या झालेल्या. तर मला सेम तसं मिळतच नव्हतं. त्या दिवशीसुद्धा मी इथल्या बाजारमध्ये त्या मिनी मार्टमध्ये गेलते, पण तिथेही मला ते भेटलं नाही. आणि आता आज सुद्धा डीमार्टमध्ये गेले तर सगळ्याचे वरचे कवरसुद्धा चेंज झालेत. हे सुद्धा सेम तेच आहे, ते सुद्धा पाऊंडचंच होतं आणि हे पण पाऊंडचं आहे, पण त्याचा जो डब्बा होता ब्ल्यू कलरचा होता आणि ह्याला थोडासा असा ग्रीन आहे, वेगळा आहे, पण सेम आहे. डब्बा मी विचारलं तिथं तर म्हणे की पॅकिंग जे वरचा आणि कलर हे चेंज झाले असं त्यांचं म्हणणं आहे. माझी दुसरी आहे, मी दाखवेन पण तिकडे असेल. माझी दुसरीवाली असते तशी ब्ल्यू कलरची डब्बे आहे ना ती, पण सेम आहे, जास्त मोठा नाही, एवढा घेतला मी. हा कितीला आहे? एकशे वीसला असते बघा हे वाला मॉइश्चरायझर. खूप महाग आहे. कोणतंही मॉइश्चरायझर तुम्ही काय मॉइश्चरायझर ना इतकं महाग असतं ना, कसं काय काय माहिती इतकं महाग असतं. याच्या जागी जर ते वॅसलीनचं घेतलं तर किती सोपं आहे, आणि ते बोरो प्लस वगैरे ते दहा वीसला येऊन जातं, किती स्वस्त असतं ते. त्याच्यानंतर मग हेच नॉर्मल मॅगी वगैरे थोडंफार, बिस्किट रुद्रासाठी, जाम घेतला, कारण रुद्राला आमच्या ना ब्रेड खूप आवडतात, आम्ही जास्त आणत नाही पण कधी कधी असतात, मग त्याला ब्रेडसोबत काय खायला द्यायचं म्हणून तो घेतलाय. मी एवढं ब्रेड आणतच नाही खरं तर जास्त. त्यानंतर हे नॉर्मल मसाले किचन किंग वगैरे, आणि एक जाळी घेतली बघा, ही सिंकची जी जाळी असते ना ती, कारण इतकं सारखं ना अडकतंय मग पाणी जायचं बंद होतंय, मग मला ते सारखं काड्या घालाव्या लागतात, मला वैताग आला होता डोक्याला. मी ऑनलाईन पण हे बघितलं होतं, पण अशी एखादी छोटीशी गोष्ट ऑनलाईन जर घ्यायला गेलं ना तर चार्ज लागतो थोडाफार तरी, त्याच्यामुळे मग मी घेतली. मला सत्तर रुपयांना भेटली डीमार्टला. ऑनलाईनला पण एवढीच होती, सत्तर ऐंशी अशीच प्राईस होती, मी बघितलं पण होतं.
त्यानंतर मग हे खजूर आणले, जे की मी म्हटलं की मला लाडू करायचे आहेत माझ्यासाठी आणि रुद्रासाठी. लाडू खरंच खूप हेल्दी असतात, विंटरमध्ये खाल्लेच पाहिजेत, प्रत्येकाने खाल्ले पाहिजेत. आता फक्त सगळं सामान आलेलं आहे लाडूचं, फक्त सीड्स यायचे बाकी आहेत. सीड्स आले की मी करेन. त्याच्यानंतर हे मेहंदी आणली, मेहंदीची मी तीन पॉकेट घेतली, ती दोन ब्लॅकमध्ये आणले. निशा आम्ही वापरतो, निशाचा कलर खूप येतो. जर आता जेंट्स लोकांना कसं केस त्यांची वाईट झालेले असतात आणि त्याच्यामुळे लगेच त्यांचं काय होतं ना, कलर जास्त पाहिजे त्यांना, तर निशा वापरायची. जेंट्स जरी असेल ना त्यांनी निशाने छान कलर येतो, मला कलरची गरज नसते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आहे त्या मेहंदी. त्यानंतर हे एरियलचं आणलं बघा एक लिटरचं. त्या दिवशी पण त्यांनी एक लिटरचं आणलं होतं, पण ते पाऊचमधलं होतं, पण ते ओतून कशात ठेवायचं म्हणून म्हटलं हे एकदा घेऊया, म्हणजे नंतर नेक्स्ट टाईम आपण पाऊचमधलंच आणूया, ह्याच्यामध्ये ओतूयात म्हणून मग हे वालं घेतलं. आणि खूप महाग आहे, मशीन घेतली ना सगळंच महाग. रुद्राचे पप्पा तर तिथे म्हणायला लागलं, बाबा तुझी मशीन मला काय परवडत नाही, कारण हे खूप महाग आहे. दोनशे का अडीचशे रुपयाला हे आहे एक लिटरचं. त्याच्यामुळे आता ओपन कसं करायचं आहे काय माहीत, असं आहे वाटतं ओपनला, माहीत पण नव्हतं, कधी यूजच नाही केलं ना त्याच्यामुळे. तर हे खूप महाग आहे, मला वाटतं आपलं डिटर्जंट यूज केला तरी चालेल, एवढे हे यूज करायची गरज आहे का? खरंच कमेंट करून सांगा, कारण हे महाग खूप आहे, किती त्याला पैसे जात आहेत. त्यानंतर तीळ आणले, तर लाडूमध्ये मी तीळ पण टाकणार आहे थोडेसे, त्याच्यासाठीच आणले. आणि त्यानंतर काजूचा आहे छोटं पॉकेट, काजू मी अगदी कमी क्वांटिटीमध्ये घालते. त्यानंतर सुजी घेते मी, रवा नाही घेत, जो सुट्टा असतो ना तो रवा ना मी त्याच्या डीमार्टला घेतच नाही, त्याच्यामध्ये थोड्या थोड्या छोट्या छोट्या आळ्या असतात, कधी तुम्ही बघितलं ना, मी पण एवढं लक्ष नाही द्यायचे आणि आणायचे पहिलं, पण आत्ता नाही आणत. त्यानंतर हा बदामाचा अर्धा किलोचा आणते मी, नेहमीच अर्धाच किलो आणते प्रत्येक, जेव्हा पण जाईल ना तेव्हा आणते, कारण रुद्र आमचा खातो बदाम, त्याला खूप आवडतात बदाम, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी लागतंय बदाम आणावं. त्यानंतर हे बघा हे छोटंसं आणलं एक. आता हे येतंय ना मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होत आहेत, तर म्हटलं अशी छोटीशी असावी आपल्याकडे, कशालाही लागतं कशालाही, म्हणून मग हे घेतलंय मी. खूप पळत पळत. आणि मला एक ते वायपर घ्यायचं होता किचनमध्ये, ते पाणी पुसायसाठी असतं ना किचन ओटा पुसायला. खरं सांगते सहा वर्ष झालं मी इकडे राहते, मी आत्तापर्यंत वायपर घेतलेला नाही आहे, आपलं मी कपड्यानेच पुसायचे, पण आज मला घ्यायचा होता, मनातही आलं होतं, पण ह्यांनी मी वरते तोपर्यंत ह्यांनी पण तिकडं ह्याच्यापाशी ही करायला गेले, बिल करायला गेले, तिथं सगळं सामान घेऊन काउंटरपर्यंत गेले आणि मी इकडंच आहे तोवर मग मग मला पळत पळत एवढंच घेऊन यावं लागलं, नाहीतर मी ते घेणार होते. आणि फर्स्ट टाईम आयुष्यामध्ये हिंगसुद्धा मी आणलेलं आहे, ह्याच्या आधी हिंग वापरलेलं आहे. बऱ्याच जणांची मी रेसिपी बघते ना, तर ते थोडं थोडं हिंग टाकतात, तर म्हणे हिंगनं टेस्ट येते, काय टेस्ट येते का काय माहीत नाही. पहिल्यांदाच घेतलं, छोटासा डब्बा आणला, आता बघू.
छोटासा आहे पण हा सुद्धा किती महाग आहे, एकशे त्रेचाळीसला आहे हे हिंगचं छोटंसं एव्हरेस्टचं. इतकं महाग आहे ना, त्याच्यामुळे बिल खूप झाले. आणि हे मला काहीतरी साठ रुपयांना भेटले. ह्याची जर किंमत मी का आमच्या कारभाऱ्याला सांगितली ना की एकशे चौसष्ट एकशे त्रेचाळीसचा आहे, मला तर इथंच डोक्यात हिंगाचा डब्बा माघारी पडणार आहे. इतकं महाग, बापरे, हिंग कसं काय असू शकतं एवढं? असेल ते असेल, जाऊ दे आता तिकडं. उगाच विचार करत बसण्यात काही एक अर्थ नाही, जे आलं ते आलं. पण त्यानंतर रुद्रासाठी ना अशा पॅन्ट आणल्या डीमार्टवाल्या, त्याला मी नेहमीच डीमार्टमधून घेते, खूप टिकतात आणि जी क्वालिटी तर ना इतकी म्हणजे भारी आहे ना. रुद्राची कंबरच छोट आहे, त्याच्यामुळे त्याला असं मी कमरेमध्ये छोट्या असणाऱ्या पॅन्ट घेत असते. पॉकेट आहे पुढं मागं दोन्हीकडे पॉकेट आहे आणि त्याला खूप आवडणार आहे. तो आला ना, त्याला कपड्यामध्ये इंटरेस्टच नाही, तुम्ही कसलेही कपडे घाला त्याला दिवसभर काही फरक नाही पडत, पण टॉयच दिसलं की एकदम खुश होतो तो. त्यानंतर हे पण मग ह्यांचंच आहे, या दोघां दोघांसाठी शॉर्ट पॅन्ट आणलेले आणि हे पण रुद्रासाठीच पॅन्ट आहे. ही थोडीशी हलकी आहे क्वालिटीला, थोडंसं म्हणजे हलकी आहे पण छान आहे, सॉफ्ट इतकं आहे ना. ही काहीतरी आम्हाला दीडशे रुपयांना भेटली आणि ही काहीतरी महाग होती थोडीशी, ही दोनशे नव्याण्णवची होती ही वाली, थोडीशी जाड आणि थोडे चांगले आहे. दोनशे नव्याण्णवला पडली आणि ही दीडशेला पडली. पण त्याला नंतर आम्ही आणत नाही, हे एवढं आणलं की त्याला त्याचा विंटर निघून जातो, त्याला दोनमध्येच आज आज पहिला दोन असतात ना त्या. त्यानंतर ही वाघबकरी, ह्यांना वाघबकरीच काय आवडते काय माहीत. त्याच्यानंतर मी ह्यावेळेस ना हा राजमा आणला आहे, मला राजमाची भाजी खूप आवडते. इथे ना गुजरातमध्ये भरपूर लोक राजमा चावल ते करतात, इतकी भारी लागते ना, खूप मस्त लागते. त्याच्यानंतर हे हँडवॉश, हे मिरची पावडरची तरीसाठी मी आणते. आणि मग हे किशमिश आणले, किशमिश पण रुद्र खूप खातो. हे पण काहीतरी एकशे ब्याऐंशीला आहे पॉकेट आहे. त्यानंतर हे रुद्रासाठी लोशन आणले, त्याचं संपलं ना तर मी त्याला हेच पहिल्यापासून जसा तो जन्मला ना तसं मी त्याला हिमालयाचेच प्रोडक्ट वापरलेले आहे, दुसरं कोणतं घेतलेलंच नाही आहे. आणि अजूनही हिमालयाचे पावडर, हिम हिमालयाचे आहे बघा बेबी सोप आणि हिमालयाचे हे लोशन, तीन प्रोडक्ट असतात. शॅम्पू मी त्याला वापरत नाही, जो सोपने आंघोळ घालते ना त्यानेच आंघोळ घालते, शॅम्पू नाही मी पर्सनल असं त्याच्यासाठी कधी घेतला. फक्त लोशन आणि पावडर आणि साबण ह्या तीनच वस्तू त्याच्या असलेल्या, बाकी नाही काय. हे बघा, हे रेडवाली माझ्यासाठी आणली मेहंदी, मला रेड लावायची आहे, ब्राऊन आहे, रेड म्हणजे अशी नाही, ब्राऊन आहे. त्यानंतर चटणी आणि ह्याच्यामध्ये मग जे नॉर्मल डाळ, तांदूळ वगैरे, शेंगदाणे, डाळ असल्याच गोष्टी आहेत. तर हा एवढा होता बाजार आजचा, काहीच घातलेलं नाही आहे. आणि बिल तर तुम्हाला सांगते किती झालं आहे, काही एवढं नाही. आता हे किती दोन पिशव्या बाजार आहे फक्त, पाच हजार दीडशे रुपये बिल झालेलं आहे. मला आश्चर्य वाटतंय, मला मी प्राइजच बघितली नव्हती, ह्या हिंगची पण नव्हती बघितली, बघितली असते तर मी घेतलंच नसतं. आता इथं आल्यानंतर मी हिंगची प्राइज आहे बघितली की एकशे त्रेचाळीस रुपयाला आहे.
इथं उलट खाली दुकानामध्ये स्वस्त होतं साठ का सत्तर रुपयाला छोटं पॉकेट, इथूनच घ्यायला पाहिजे होतं. खरंच ज्या गोष्टी एवढ्या महाग आहेत ना बघून घ्यायला पाहिजेत. डीमार्टमध्ये सुद्धा पण ना बघून घेतलं तर आहे, नाही तर मग आपल्याला खूप पैसे जात आहेत. तुम्हालाच कळत नाही एवढं बिल झालं आहे कशाचं, पाच हजार दीडशे. बस जाऊ द्या, जे असेल ते असेल आणि जसं असेल तसं असेल. आणि ह्यामध्ये मसाले आहेत नॉर्मल. तर पोहे सुद्धा ना मी पॉकेटवालेच घेते हमेशा डीमार्टमधून, खुले नाही घेत पोहे, पॉकेटवालेच घेते. आम्ही जास्त एवढं खातच नाही पोहे, त्याच्यामुळे एवढेच. आणि मग याच्यामध्ये मसूर डाळ आहे आणि जिरे. हे नॉर्मल आपला जो किराणा असतो घरातला तोच आहे. तर हा असा होता किराणा. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत खुश राहा आणि मस्त राहा. Bye bye.